नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा <clears throat> सहा डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि पाच तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. बालरोग तज्ज्ञ, नवजात शिशु तज्ज्ञ म्हणून काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसला हँडल करतो, वेगवेगळ्या सिच्युएशन्सला आम्ही सामोरं जातो. काल एका इंटरेस्टिंग केस ला सामोरं गेलो. त्या केसच्या डिटेलबद्दल सांगण्यापेक्षा त्या पेशंटला तपासल्यानंतर आणि त्याच्या पालकांशी संवाद साधल्यानंतर काय मला शिकायला भेटलं त्यातून हे मला सांगणं योग्य वाटेल, आणि कारण तीच कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण होती. दहा ते एकोणावीस वर्ष वयाचे जे पाल्य असतात, म्हणजे जे बाळ असतात, त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये कधीत कधी मतांनुसार मतभेद होतात. एखादं लहान बाळ असलं तर त्यांनी ऐकलं नाही तर त्याचे आईवडील त्याला त्यांच्या स्वतःच्या मनासारखं करायला खूप सोपं असतं. पण दहा ते एकोणीस वर्षाच्या व्यक्तीचं स्वतःचं एक मत असतं, ते काही आता बाळ राहिलेलं नसतं, Adolescent झालेलं असतं आणि बऱ्याच वेळा त्यातूनच काही मतभेद होतात पालकांमध्ये आणि त्याच्यामध्ये. त्यातून मला काय शिकायला भेटलं याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती एका प्रश्नाबद्दलची आहे. आपल्याला कधी प्रश्न पडू शकतो की मानव दोनशे दोनशे वर्ष का जगत नाही? जर एखादं कासव दोनशे, पाचशे, सातशे वर्षसुद्धा जगतात काही, तर इतक्या लांब, इतक्या जास्त वयोमर्यादा मानवाची का नाही आहे? त्याचं उत्तर आता वैज्ञानिकांनी शोधलं आहे. बर्मिंगहम युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांनी त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की डायनासॉरच्या काळामध्ये, म्हणजे जवळपास दहा मिलियन वर्षांपूर्वी डायनासॉरचा एक परिणाम तेव्हाच्या सस्तन प्राण्यांवर म्हणजे मॅमल्सवर झाला आहे आणि त्याचाच हा रिझल्ट आहे. काय रिलेशन आहे डायनासॉर आणि आपल्या लांब आयुष्य नसण्याचं, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, ती बातमी खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही एका शहराबद्दल आहे. आपल्याला माहिती आहे की जसं जसं शहर मोठं होतं तसं तसं तिथे क्राईम रेट वाढत जातो, पण एक सिटी आहे जिला सगळ्यात सेफ सिटी असं मान्यता देण्यात आली आहे. नॅशनल क्राईम ब्युरोच्या यांच्या एका रेकॉर्डनुसार त्याला safest city in the country असं म्हटलं गेलं आहे. कोणती ती सिटी आहे जी सगळ्यात सेफ मानली जाते याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी ट्रेंडिंग न्यूज सेक्शनमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ते जाणून घेण्यासाठी. ही डिस्कशन्स, ह्या माहिती जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशी विनंती. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण ही त्या एका पेशंटबद्दलची होती. एका पेशंटला त्याच्या पालकांनी आणलं. दहा अकरा वर्षाचा मुलगा, अकरा वर्षाच्या मुलांचे वेगळेच इश्यूज असतात.
बऱ्याच वेळा पालकांचं आणि मुलांचं त्या वयामध्ये किंवा मुलींचं पटत नाही, कोणत्याही गोष्टीवरून त्यांचे मतभेद होऊ शकतात. पालकांनी थोडंसं जुळून घेणं गरजेचं असतं आणि बाळांनी सुद्धा जुळून घेणं गरजेचं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर एखादं दोन तीन वर्षाचं बाळ आहे, त्याला एखादं काम नाही करू द्यायचं तर पालक त्याला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतात आणि त्यांना जसं पाहिजे तसं वागू शकतात. पण एका दहा अकरा किंवा पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला मुलीला स्वतःच्या मनाप्रमाणे वाग असं सांगणं आणि तशी अपेक्षा करणं हे सुद्धा चुकीचं आहे. कारण आजकालच्या मुलांमध्ये जवळपास पाच सात वर्षापासून ते स्वतःचं मत निर्माण करायला भेटतात. म्हणजे मी स्वतः एक साडेपाच वर्षाच्या मुलाचा पालक असलो तर मला जाणीव आहे की फक्त आईवडील किंवा घरातले व्यक्ती, मोठे जे काही लोक आहेत त्यांच्याकडूनच त्या मुल मुलाला किंवा मुलीला संस्कार किंवा माहिती भेटेल असं काहीही नाही. ते आजकाल शाळेत जातात, शाळेमध्ये वेगवेगळी माहिती त्यांना भेटते, शिक्षकांकडून वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात, त्यांच्या मित्रपरिवारांकडून वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात. मोबाईल, टी व्ही, इंटरनेट या सर्व गोष्टींनी माहितीचा सोर्स खूप बदलत चालला आहे. त्यामुळे एखाद्या पालकाला जर अपेक्षा असेल की या मुलाने किंवा मुलीने दहा पंधरा वर्षाचं झाल्यावर माझं संपूर्ण ऐकलं पाहिजे, ती अपेक्षासुद्धा चुकीची आहे. आणि लहान दहा ते एकोणीस वर्षातल्या Adolescent मुलांनी किंवा मुलींनी ही सुद्धा अपेक्षा करणं की सगळ्या माझ्या मनासारखं करू द्यायला पाहिजे माझ्या पालकांनी, हे सुद्धा त्यांची अपेक्षा चुकीची आहे असं माझं मत आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. पॅरेंटिंग कशी करावी स्पेशली या दहा ते एकोणीस व वयोगटातल्या मुलांची, याबद्दल खूप सुंदर पुस्तकं अवेलेबल आहेत, खूप चांगले गाईड करणारे लोक अवेलेबल आहेत, त्यांच्याशी चर्चा करा. कारण हा इश्यू खूप रेअर आहे अशातली गोष्ट नाही आहे, खूप कॉमन गोष्ट आहे. दहा ते एकोणीस वर्ष वयाच्या मुलांना आणि मुलींना Adolescent आपण समजतो आणि Adolescent जशी आहेत त्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने सध्या जसं आपण हँडल करतो त्यापेक्षा चांगल्या पद्धतीने हँडल करायची गरज आहे याची मला जाणीव झाली. तुम्हाला जर काही टिप्स माहीत असतील, तुमचं काही मत असेल Adolescent पॅरेंटिंगबद्दलचं तर मला नक्की सांगा. काही युजफुल लिंक्स असतील तर या चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंक शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण माझ्यासाठी हीच होती की पॅरेंट्स आणि एक Adolescent पाल्य म्हणजे लहान मुलगा असो किंवा मुलगी त्यांच्यामध्ये आणखी जास्त सिंक्रनी असण्याची गरज आहे, आणखी जास्त दुवा दुरावा निर्माण होऊ नये याची काळजी घेतली गेली पाहिजे. प्रत्येकाने म्हणजे पालकाने सुद्धा आणि पाल्याने सुद्धा स्वतःची जबाबदारी, स्वतःला काय हक्क आपले असतात याच्याबद्दल थोडासा विचार केला पाहिजे. अन्यथा होतं काय की सात आठ दहा या वयामध्ये लहान मुलांना खूप सोर्सेसमधून इन्फॉर्मेशन भेटतं आणि त्यांचा वडिलांशी असलेला कनेक्ट कधीकधी दूर जाऊ शकतो. हल्लीच रिसेंटली जो ॲनिमल मूवी रिलीज झाला त्यामध्ये कदाचित तुम्ही बघितलं असेल की खूप व्हायलंट मूवी आहे. रणबीर कपूर वडिलांपासून जसं जसं दूर होतो तसं तसं तो व्हायलंट वागत जातो. अशी व्हायलंट व्यक्ती आपल्याला भविष्यामध्ये नको आहे आणि आपल्याला एक चांगला नागरिक बनलेला पाहिजे आपल्या पाल्यांनी, अशी आपल्या सर्व पालकांची अपेक्षा, माफक अपेक्षा असते. त्याबद्दल तुमचं मत जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही एक इंटरेस्टिंग आर्टिकलबद्दल आहे. एक इंटरेस्टिंग आर्टिकल मी वाचलं, त्यामध्ये असं सांगितलं होतं की जसं कासव दोनशे वर्षांपेक्षाही जास्त जगतात तसं मानव का जगत नाही, म्हणजे ॲम्फिबियन्स अँड रेप्टाईल जसे खूप वर्ष जगतात तसं मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी का जगत नाहीत, याच्याबद्दलचा बर्मिंगहॅम युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांनी खूप मोठा रिसर्च केला. त्या रिसर्चनुसार त्यांना असं सांगण्यात आलं, त्यांना असं सापडलं की डायनासॉर जेव्हा होते, म्हणजे शंभर मिलियन वर्षांपूर्वी जेव्हा डायनासॉर होते तेव्हा डायनासॉरचा पूर्ण जगभरात बोलबाला होता. तेव्हाचे जे सस्तन प्राणी होते, तेव्हाचे जे मॅमल्स होते त्यांच्यावर कॉन्स्टंट स्ट्रेस होतं सर्व्हायवलसाठी, म्हणजे ते उद्याचं आयुष्य जगू शकतील की नाही असा दिवस प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी असायचा. त्यामुळे या स्ट्रेसमध्ये त्यांनी रिप्रोडक्शनला जास्त महत्त्व दिलं लॉंगेविटीपेक्षा. त्यामुळे त्यांच्या शरीरात Genes मध्ये असे बदल घडत गेले की जे काही लॉंगेविटी म्हणजे जास्त वर्ष आयुष्य जगण्याचे जे काही Genes असतील ते एकतर निघून गेले <clears throat> किंवा त्यांचा वापर ते इनॅक्टिवेट झाले, असं वैज्ञानिकांनी शोधून काढलंय. आपल्याला माहिती आहे की Cancer हा आजारच यामुळे होतो की आपल्यामध्ये जास्त म्युटेशन्स होतात किंवा जास्तीत जास्त पेशी लवकर मरण पावतात. तर कदाचित हा बदल या डायनासॉरच्या काळामध्ये जसं सस्तन प्राण्यांमध्ये झाला त्याच्याशी रिलेटेड आहे का, याबद्दल हा अभ्यास होता आणि खूप सुंदर ते रिझल्ट त्यांनी दिलेत. त्या बातमीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो, तुम्हाला जर जास्त जाणून घ्यायचं असेल तर नक्की ती बातमी पूर्ण वाचा, त्यामध्ये तुम्हाला नक्की लक्षात येईल आणि एक चांगली इन्फॉर्मेशन भेटेल की कसं डायनासॉरच्या काळात तेव्हाचे जे सस्तन प्राणी आहेत त्यांना खूप आयुष्य जास्त जगता आलं नाही आणि त्यांना रिप्रोडक्शनवर जास्त फोकस करावा लागला लॉंगेविटीपेक्षा, आणि त्याचा कदाचित नकळत असर आजही आपण बघतो की आपण एका स्पेसिफिक वयोमर्यादेच्या पुढे जगत नाही. जरी आपण मानव म्हणा किंवा हत्ती म्हणा यासारखे सस्तन प्राणी दुसऱ्या सस्तन प्राण्यांपेक्षा बरेच जास्त वर्ष जगतो, तरीसुद्धा कासवांसारखं दोनशे दोनशे वर्ष आपण जगू शकत नाही. याचं उत्तर काही प्रमाणात सापडलंय असं माझं मत आहे. ती बातमी नक्की वाचा. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज वाचण्यात आली, ही आपल्या देशातल्या सर्वात सुरक्षित शहराबद्दलची आहे. त्यांनी एकोणावीस शहरं निवडली होती ज्यामध्ये त्यांनी डिटेल अभ्यास केला, त्याचा क्राईम रिपोर्ट किती झाले एक लाख लोकांमध्ये याबद्दल त्यांनी अभ्यास केला. तर त्यामध्ये कोलकाता हे शहर सर्वात सुरक्षित आहे असा त्यांचा निष्कर्ष निघाला आहे. कोलकातामध्ये दोन हजार एकवीस साली एक लाख लोकांमागे जवळपास एकशे शंभर एकशे चारच्या आसपास कॉग्निझेबल ऑफेन्सेस असे गुन्हे रिपोर्ट झाले होते. कॉग्निझेबल ऑफेन्सेस म्हणजे ज्यांच्यामध्ये इंडियन पिनल कोड लावला जातो किंवा लोकल लॉज लावल्या जातात, स्पेशल लोकल लॉज लावल्या जातात. आणि आता ती संख्या कमी होऊन जवळपास सत्तर ऐंशीच्या आसपास आली आहे. तर ही घट होणे गुन्ह्यांमध्ये ही एक चांगली गोष्ट आहे. कोणते दुसरे शहर आहेत ज्या ज्या जे रिलेटिव्हली सेफ आहे याबद्दलची बातमी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेल, तुम्ही नक्की त्याबद्दल वाचा. एकोणावीस शहरांमध्ये त्यांनी हा अभ्यास केला. जवळपास मागच्या तीन वर्षांपासून कोलकाता हे शहर सर्वात सुरक्षित आहे. तिथे होणाऱ्या गुन्ह्यांची संख्या सर्वात कमी आहे या एकोणावीस शहरांच्या तुलनेमध्ये, असा रिपोर्ट त्यांनी दिला आहे आणि ती एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे कोलकाता शहरवासियांचं नक्कीच आपण अभिनंदन केलं पाहिजे की त्यांचं शहर दुसऱ्या मोठ्या शहरांपेक्षा या देशातल्या नक्कीच जास्त सुरक्षित आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली मला नक्की सांगा. जर ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरते एवढंच. धन्यवाद.